जिंजा आपण असणारा मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं त्याच्याच बरोबर इथे असणार विचार आपण या ठिकाणी ऐकले वरुण राजा हा काही थांबायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे एका शेतकऱ्याने मला असताना सांगितलं की हा वरुण राजा जो आहे तो आमचा बदला मी म्हटलं बाबा कसला बदला घेतोय तर तो म्हटला आमच्या मनामध्ये एक आहे आणि आम्ही दुसरं करतोय म्हटलं मनामध्ये काय आहे तो म्हणतो मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे असं तो म्हणतोय पण आम्ही आरक्षण विरोधकांना सत्तेवरती बसवतोय म्हणून आमचा बाबला गेला आहे मित्र आरक्षण हा एकोणीसशे ऐंशी पासून चाललेला असताना विषय इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं जनता पार्टीचं सरकार आलं मोरारजी देसाई पंतप्रधान होते दे। मोरारजी देसाईचा सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध परंतु सत्ता ही सगळ्यात पाहतो त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदारांना आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला करायचं नाही ना ठीक आहे सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का तर मोराजी देसाईला असणारा पार्टीतून मोराजी देसाईच्या लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल तेव्हा पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडळच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीसशे नव्वद साल उघडलं हे आपण लक्षात दहा वर्ष तो अहवाल तसाच्या तसा पडून राहिला सत्तेत बदल झाला एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांचे असणारे जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको एका भारतीय जनता पक्ष विरोधात होत या आजही आपल्याला दिसते नवीन काहीच नाहीये आपलं सरकार टिको या न टिको पण या, या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं ओबीसीची असणारी गणना केल्या जाईल के त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल पन्नास साली दिलेला असणारा हे आश्वासन एकोणीसशे नऊ नव्वद ला पूर्ण झालं हे आपण लक्षात एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झालं पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण कि मंडल कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाही या घटनेला धरून नाही आता त्याचा मी असणार साक्षीदार एकही वकील उभा राहायला तयार नव्हता एकही वकील उभा राहायला तयार नव्हता अशा कालावधीमध्ये कोण उभं राहिला माहित आहे अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहायला आणखू सिंधी समाजाचा नाव लक्षात आलं आणि त्यांनी छत्तीस वकिलांच्या विरोधात एकटा लढला आणि मंडळ ज्या ज्या शिफारशी आहेत या घटने अंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने तेरा इंद्रा साहेणीच्या नावाने असणार जजमेंट आहे तेरा जज ते असताना मग निर्णय दिला की ह्या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशीर आहेत अशी असणारी पडश चार वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असणारा दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागलाय अशी असणारी पडश हे एक माध्यम आहे आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो <coughs> या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो आणि सात कोटीचा असणारा महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसीचा नितरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी गोष्ट आज कुठलाही केंद्रीय मंत्री घ्या राज्यमंत्री घ्या राज्यातला मंत्री घ्या वसंतदाच्या कालावधीमध्ये मी असलेली छोटीशी पुस्तिका काढली होती साखर कारखान्यांच्या विरोधात कि दोन लाख दोन लाख रुपयाचा भ्रष्टाचार प्रत्येक कारखाना ब्याऐंशी कारखान्यांनी मला नोटीस काय वसंतदा पाटील मुख्यमंत्री होते त्यांनी मला बोलवून सांगितलं प्रकाश नोटीस आल्या म्हटलं दादा फार चांगलं झालं यांना कोर्टातच गाठतो मी फक्त तुमचा कारखाना सोडून देईन मी म्हटलं माझा कारखाना का सोडणार म्हटलं तुमचा कारखाना का सोडणार याच्यासाठी की तुमच्याकडे एवढी तरी इमानदारी होती की मला बोलून विचारावं एवढं तरी वाटलं तुम्हाला पण हा भ्रष्टाचार सिद्ध करता येईल का मी म्हटलं मला भ्रष्टाचार सिद्ध करता येईल की न येईल हा वेगळा भाग दादा पण इथले जे डायरेक्टर आहेत आता सगळ्यांची नाव घेऊन घेत नाही तिथे पण वसंतराज सवड एकेका डायरेक्टरचा असताना नाव घेत एकोणीसशे पन्नास साली याच्याकडे फक्त एक एकरचे बंद आणि आज हा डायरेक्टर झाल्यानंतर पन्नास एकराचा मालक झालाय दोन पगणे झालेत तीन बायका ठेवलेली आहेत हे सगळं कोर्टात काढलेशिवाय राहणार नाही आणि कोर्टाला सांगणार की इन्कम टॅक्स यांच्या पाठीमागे लाव मला म्हटलं होत फार फार सहा महिने सदा होईल आरामात जाऊन सहा महिने जेलमध्ये राहील दादानी सगळ्या त्या कारखानदारांना बोलवलं आणि सांगितलं त्याच्या नादी मग आता जेवढं कमवलेलं आहे तेवढं सरकार दप्तरी होईल अशी असणारी परिस्थिती आजही ओबीसीला मी असायला सांगतो की चोरांचं सरकार तुमच्या भल्याचं सरकार तुम्हाला भल्याचं सरकार करायचं असेल तर स्वतःहून सत्यवृत्ती त्या ठिकाणी बसतो दोन मोठे घटक एक धनगर घटक समाजातला असताना ओबीसीतला मोठा आणि भंडारातला असताना सगळ्यात मोठा घटक ओबीसीचा लढा लढण्याची आई होती चा लढा लढण्याची होती आज त्यांचा लढा आदिवासींच्या विरोधात आहे आपल्याला दिसतो मागण्या करा शहाऐंशी ट्रायबल खासदार आणि सत्तावीस सव्वीस सत्तावीस आमदार महाराष्ट्रातले नाही सांगतो आणि बंजारा नाही सांगतो तुमचा लढा ते कधी यशस्वी होऊ देणार यशस्वी कधी दे होऊ देणार नाही एकदा आमदारांचा निर्णय घेण्याचं सरकारने ठरवलं हे सगळे आदिवासी खासदार आदिवासी आमदार एकत्र आले आणि त्यांच्या तुम्ही निर्णय घ्या आम्ही तुमचं सरकार पाडल्याशिवाय राहणार नाही हे लक्ष आणि सव्वीस आमदार हे सरकार खालचं पाडू शकतात आणि शहाऐंशी खासदार वरच सरकार पाडू शकतात सरकार पाडण्याची ताकद त्यांच्याकडे असेल तर न्याय कुठून मिळणार नाटक धनगर आणि बंजारा या दोघांना असताना आरक्षणाचा लढा आहे तो आदिवासी मधून मिळाला काय किंवा ओबीसी मधून मिळाला काय फळ काहीच पडत नाही त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे बाजूचा असणारा तेलंगणा हे राज्य आहे तेलंगणाच्या राज्याने ओबीसीचं आरक्षण किती टक्के केलं किती टक्के केलं बासष्ट टक्केवरती घेऊन गेले कदाचित हा अधिकार एस सी एस टी ला जर असता तर त्यांनी असताना या देशामध्ये रान पेटवलं असता जाळपोळ केली असती लुटमार केली असती आमदार खासदार ला, मारला असत आणि सरळ सांगितलं आम्हाला पंधरा टक्के नको आम्हाला पंचवीस टक्के पाहिजे पण खटने मध्येच असल्यामुळे तुमच्या संख्येप्रमाणेच बेल त्याच्या बाहेर तुम्हाला मिळत बंजारा असेल धक्क हटकर असेल याला आव्हान आहे जराने बाजूला ठेवा देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये दे बसा आणि देवेंद्र फडणवीसच्या खुर्चीमध्ये दे बसल्यानंतर हे सत्तावीस टक्क्याच बासष्ट टक्के करू शकता की नाही याचं फक्त उत्तर स्वतःलाच देत बासष्ट टक्के करू शकता की न करू शकता है। आज शिक्षणातलं आरक्षण जे आहे हे संपलेलं आहे नोकऱ्यात मधलं आरक्षण संपलेलं आहे कारण शिक्षण क्षेत्रातलं खासगीकरण झालेलं आहे नोकऱ्यांमधला कॉन्ट्रॅक्ट वरती त्या ठिकाणी गेलेला आहे आता जे आरक्षण राहिलेलं आहे ते ग्रामपंचायत पंचायत, पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिका इथलंच व्हाय शिक्षणाचं आरक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण हे पुन्हा प्रस्थापित करायचं असेल तर ओबीसीने सत्ता स्वतःच्या हातामध्ये घेतली पाहिजे हे लक्षात घ्या तरच इथला बदल होऊ शकतो नाही तर अजिबात बदल होणार नाही हा जो निजामी मराठा सत्तेवरती बसलेला आहे त्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे अजिबात इतिहास माहिती दिल्ली नाही दिल्लीच्या तत्ताशी पेशवाईची किती वेळा लढाई झाली वेळा झाली हा इतिहास आपल्याला कोणी सांगणार नाही तीन वेळा झाली आणि तीन ती वेळा मांडवली काय झाली तर दिल्लीच्या तख्तावरती आम्ही बसणार नाही तर दिल्लीच तख्त आम्ही सांभाळू पण वसुली काढण्याचं राज्य हे आम्हाला मिळालं काय मिळालं पाहिजे या मानसिकता कुठली आहे ईस्ट इंडिया आता कंपनीची मालकी आहे मानसिकता असेल तर तुम्हाला न्याय कुठून मिळणार वसुलीची मानसिकता असेल ओबीसीला न्याय कुठून मिळणार तर वसुलीचं जे आहे ओबीसीतलं सुद्धा जे आहे ते काढून घ्या कारण वसूल करायचं आणि म्हणून बाबासाहेब नेहमी म्हणत असत की इतिहास हा आपला मार्गदर्शक आणि जो इतिहास ओळखतो हो इतिहासाला हो समजतो तोच नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो हे आपण इथे नवा इतिहास आपल्याला घडतो नवा इतिहास काय घडवायचा आहे हा केली सांगितल्याप्रमाणे इथला लोहारातला असेल कुंभारातला असेल नाव्यामधला असेल हा आमदार झाला पाहिजे पण आजही आपण बघितलं धनगरामधला असेल माळ्यांमधला असेल हा असणारा खासदार झालेला नाही अशी असणारी परिस्थिती फक्त छगन भुजबळ एकदा सोडले तो उरलेलं नाही आणि म्हणून आपण आपली असणारी मानसिकता ही बदलली ओबीसीने आपली असणारी मानसिकता ही बदलली धर्माच्या नावाला खाल आज भारतीय जनता पक्ष काय म्हणत आहे की धर्म संकट मध्ये आलाय हिंदू संकटात आलाय अरे भोसडीच्या सत्ता तुमची येणार आहे आणि कुठं संकटात आलाय आणि खाली बसलेला ओबीसी येण्यासारखा टाळ्या वाजवत बसतोय की संकटात आलोय आणि तू काही मुसलमान होणार आहेस का रे तू काय ख्रिश्चन होणार आहेस तू जोपर्यंत ख्रिश्चन होत नाही जोपर्यंत मुसलमान होत नाही तोपर्यंत असताना धर्म कुठं संकटात आलेला आहे धर्म संकटात आलेला नाही तुझं आरक्षण संकटात आलेलं आहे <प्रेंदे> हे लक्षात एका मुसलमानाला पकडायचं कुडाळीने तलवारीने त्याचे एवढे तुकडे तुकडे तुप् तुकडे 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 तुकड्या करायचे की खेमा करून टाकायचा आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि दाखवून द्यायचं आणि मग आपल्याला असं वाटत काय अरे एक मुसलमान आहे उरलेले सगळे जिवंत आहेत ना एक मुसलमान मिळालेला आहे उरलेले सगळे जिवंत आहेत ना कारवाई कुठे म्हणून हे जे धर्माच्या नावाने जे राजकारण चाललेलं आहे या धर्माच्या नावाच्या राजकारणामध्ये सिंदूर मध्ये एक तरी मित्र तुमच्या बाजूने उभा राहिला का एकतरी देश तुमचा मित्र राहिला का हे उद्याचा असणारा खापर कोणावरती फुटणार आहे तो ओबीसीवरती फुटणार आहे हे लक्षात ओबीसी वरती पळा फुटणार आहे याच कारण की शानपणाचं ज्यावेळेस वागायला पाहिजे होत देशाच्या हितासाठी ज्यावेळेस तो वागायला पाहिजे होता त्यावेळेस देशाच्या हितासाठी वागला नाही तर धर्माच्या नावाने बेडेपणाने तो नाचायला लागला आज आपण बघितलं असेल तर अमेरिका तुमच्या विरोध इंग्लंड तुमच्या विरोध फ्रान्स तुमच्या विरोधात आणि मध्यंतरी बातम्या आल्या की रशिया पाकिस्तानला विमानत येणार आहे अशी असताना पर्श तीन महिन्यामध्ये युद्ध एवढं लक्षात घ्या पाकिस्तान तीन महिन्याचं युद्ध आहे तुम्ही तर राज्य कोणाच तुम्ही हारलात तर राज्य कोणावरती आहे मी जे ओबीसीला विचारतो राज्य कोणाचं येणार तुम्ही हारलात तर दुसरा धर्म धर्म घेऊन बसलेला त्याची सुद्धा आवश्यकता आहे मी नाही असं म्हणत धर्म हा हा माणसाला मनशांती देतो पण इथे असताना सुरक्षितता आणि पोटाचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो राजकारणच देतो हे आपण लक्षात घ्या आणि त्याच्यापासूनच ओबीसी फारकतो त्याच्यापासूनच तो असताना फारकत घेतो सतरा देश आणि एक चोवीस जिंकेल कोण सतरा देश एकत्र आले एकाच्या विरोधात जिंकणार कोण आणि हे झालं का तर इथल्या सगळ्या ओबीसीने पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती आली का ही परिस्थिती आली का मागच्या विधानसभेमध्ये ओबीसी वर हा। ते हल्ले झाले लोकसभेनंतर हल्ला करणार कोण ते इथला असणार आर एस एस वाला होता बीजेपी वाला होता मराठा समाजातले होते आम्ही मतदान दिलं कोणाला कुणाला दिलं आम्ही कुणाला दिलं कोणाल ती तुम्हाला तू एनसीपीचा मराठा काय आणि बीजेपीचा मराठा काय तू ओबीसी ची काय करणार मागणार असत त्याच्या पलीकडे काय करणार गुजरातीमध्ये एक म्हण आहे आभईमुजी मात राजकारण शिकायचं असेल तर ओबीसी शिकलं पाहिजे हे मी की स्वतःच्या पायावरती धोंडा पाडायचा असेल तर तो ओबीसी कडून शिकला पाहिजे एका कुन काळी इमर्जन्सीच्या कालावधीमध्ये बरुआ नावाचा असणारा काँग्रेसचा अध्यक्ष बरुआ नावाचा असणारा अध्यक्ष आणि त्यांनी एक घोषणा केली इंडिया इज इंदिरा आणि इंदिरा इज इंडिया इंदिरा इज इंडिया आणि इंडिया इज इंदिरा असं त्यांनी स्लोगन केलं लोक म्हणाले बेट्या तुम्ही इलेक्शन मध्ये आम्ही तुला बघा वर्षभरानंतर इलेक्शन झालं आणि काँग्रेसला एकाहत्तरच युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा पाकिस्तानचे एक तुकडे दोन तुकडे करून टाकल्यानंतर सुद्धा त्याच इंदिरा गांधीला पुन्हा लोकांनी असताना हरवला आणि सांगितला की लोकशाही हीच या देशातला मार्ग आहे तिथे असणाऱ्या व्यक्तीचा आज तुम्ही मोदीचं डोकं फिरवलेलं आहे तो वेळापिसा झालेला आहे तू असं म्हणतोय की मी जगाचा आता विश्वगुरु झालेला आहे आणि मी जगाचा विश्वगुरु झाल्यामुळे मला उरलेल्या सगळ्या राष्ट्रपतीने सराम ठोकला पाहिजे त्याची ही जी आम भावना त्याची ही जी मगरुरी आहे त्या मगरुरीमुळे अमेरिकाही विरोधात घेतली इंग्लंड विरोधात घेतला रशियाही विरोधात चाललेला आहे आणि एक मित्र राहिला नाही अशी परिस्थिती आहे आता मला सांगा मोदीला वाचवायचं की देशाला वाचवायचं मग भारतीय जनता पक्षाचं ह्या ह्या लोकसभेचे ह्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये काय केलं पाहिजे काय केलं पाहिजे टोपलीवाले बोलतच नाही घेत मला ओबीसी वाल्यांचा आवाजच येत त्याच्याने काय होणार आहे जिथं लढायचं तिथं लढायचं नाही जिथं पाय घालायचं तिथं पाय घालायचं नाही आणि भोवतीकडेच पाय घालून आपलं मोडून घ्यायचं जगाला कोणाला दाखवण्याची आज गरज आहे इथल्या जगाला दाखवण्याची गरज आहे की भारतातला नागरिक हा देशाला मानतो तो कुठल्या व्यक्तीला मानत नाही हे आपण भारताचा नागरिक देशाला मानतो कुठल्या व्यक्तीला मानत नाही आज बरीच लोक आली नाहीत सगळ्यांचे मला टेलिफोन आले प्रकाश पुढच्या वेळेस एकत्र मी त्यांना येल आभारी मी त्यांना म्हटलं आभारी म्हटलं या स्वतंत्र देशाचा मी एक नागरिक आहे या देशाने म्हटलं मला बोलायचा अधिकार दिला आणि पंतप्रधानाला शिव्या घालण्याचा सुद्धा अधिकार दिलेला म्हणजे वाट बघतोय की शिव्या घातल्यानंतर मला पोलिसांनी पकडाव मी एकदा कमिशनरला फोन केला आणि सांगितलं मी आज शिव्या घालायला जातोय मला अटक करा कमिशनर म्हटले तुम्ही सुटून झाले हे आम्हाला माहिती आहे पण आमचे खात्यार घालवायचो